नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज अ, चिचोंडी पाटील मध्ये जोरदार अ, कुस्त्यांचे अ, सामने या ठिकाणी हनुमान जयंती निमित्ताने रंगले होते आणि अ, याचा अ, विजेता अ, पाथर्डीचा पैलवान ठरलेला आहे. त्याच्याशी देखील आपण चर्चा करणारच आहोत. अ, तत्पूर्वी अ, यात्रा कमिटीचे सदस्य आणि अ, चिचोंडी पाटील ग्रामपंचायतचे अ, स- सरपंच शरद पवार हे आपल्यासोबत आहेत. अ, शरदजी, कशा पद्धतीने हे आयोजन करण्यात आलं होतं, अ, काय माहिती द्याल?
आज दोन दिवसीय चिचोंडी पाटीलमध्ये हनुमान जयंती यात्रा उत्सवानिमित्त या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा हनुमान भक्तांच्या उपस्थितीमध्ये पहिल्या दिवशीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी काल हनुमान जन्म उत्सव, त्यानंतर अभिषेक बजरंग बलीचा आणि त्यानंतर भव्य दिव्य शोभा मिरवणूक. शनिवार रविवार असल्यामुळे यावर्षी मोठा उत्सव होता. गावातील जे पै पाहुणे बाहेर असतात, हनुमान भक्त बाहेर असतात कामानिमित्त, ते सुद्धा मोठ्या संख्येने आले. ग्रामस्थांनी भरभरून योगदान देणगी दिली आणि दुसऱ्या दिवशी बजरंग बलीचा महाप्रसाद झणझणीत वांग भाकर हा अनेक प्राचीन परंपरेपासून ही परंपरा आहे, ती या कमिटीने सुद्धा चालू ठेवली. तब्बल पाच क्विंटल या वांग भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी बजरंग बलीला दाखवून सर्व हनुमान भक्तांनी त्याचा लाभ घेतला घेतला आणि यात्रा कमिटीने यावर्षी आखाड्यामध्ये भव्य दिव्य नियोजन केलं होतं. त्यामध्ये एक हजारापासून दोन लाख रुपयापर्यंत ही कुस्त्या ठेवल्या होत्या. मानाची कुस्ती चांदीची गदा ही ठेवण्यात आलेली होती. त्या ठिकाणी सुद्धा कृष्णा पवार या मल्लाने अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला हा पैलवान पैलवान सुभाष पवार यांचा पट्टा, नगरसेवक पाथर्डी यांचा पट्टा आहे. याच्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पाहिल्या होत्या आणि आंबोरा येथील कुस्ती आखाड्यात पाहिला कुस्त्या पाहिल्या होत्या. त्याच वेळेस लक्षात आलं होतं हा पैलवान नक्कीच चिचोंडी पाटीलच्या अकरा वर्षाच्या गदेवर या ठिकाणी नाव कोरल आणि आज खऱ्या अर्थाने त्यांनी तीन कुस्त्या साखळी पद्धतीच्या चितपट करून या ठिकाणी सर पुढे या या ठिकाणी या कुस्ती मारलेली आहे आणि तब्बल तिसऱ्या वेळेस या ठिकाणी त्यांनी पॉइंटवर विरोध उपांत्य फेरीत पॉइंटवर जिंकला आणि या ठिकाणी शेवटच्या कुस्तीमध्ये सुद्धा त्यांनी पैलवान अनिल गुंजाळ यांनी निर्णायक पंच या ठिकाणी पंचगिरी केली. त्यामध्ये त्यांनी कृष्णा पवारने अकरा वर्षीच्या कैलासवासी रामराव दादा पवार यांच्या स्मरणार्थ जी चिचोंडी पाटील केसरी दोन हजार पंचवीस वर स्वतःचं नाव करलं कोरलं, त्याबद्दल मी चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने, सर्व हनुमान भक्तांच्या त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
पूर्वी आपण अ, सर, प्रवीण सर आपल्यासोबत आहेत, यात्रा कमिटीचे सदस्य. अ, प्रवीणजी, काय माहिती द्याल, कशा पद्धतीने आज यात्रोत्सव या ठिकाणी पार पडलेला आहे? मोठ्या अ, कुस्त्यांचं या ठिकाणी अ, मोठे सामने रंगलेले आपल्याला दिसले, काय माहिती द्याल?
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चिचोंडी पाटील येथे हनुमान जयंती निमित्त यात्रा उत्सव भरत असतो आणि त्याच यात्रा उत्सवाचा एक भाग म्हणून काल आणि आज असे दोन दिवस चिचोंडी पाटील येथे यात्रा मोठ्या उत्साहामध्ये भरली. काल सर्वप्रथम सकाळी तीन पहाटे तीन वाजता हनुमानाच्या मूर्तीला त्या ठिकाणी अभिषेक करण्यात आला. त्याच्यानंतर पहाटे सूर्योदयाच्या वेळी हनुमान जन्मोत्सवाच्या वेळी या ठिकाणी पैठण येथून आणलेल्या कावडीच्या माध्यमातून जे गोदावरी जल आणलं त्याच्या माध्यमातून जलाभिषेक हनुमान मूर्तीला करण्यात आला. सर्व भाविकांनी आणि कुस्तीप्रेमींनी, सर्व पाहुणे रावडे मंडळींनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याच्यानंतर दुपारी साडेतीन वाजल्यापासून आतापर्यंत आमच्या चिचोंडी पाटीलच नव्हे तर संपूर्ण नगर तालुक्यातील प्रसिद्ध असणारा हा जो कुस्त्यांचा जंगी हंगामा या ठिकाणी भरतो, त्या माध्यमातून चिचोंडी पाटील केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन या चिचोंडी पाटीलच्या मोतीबाग परिसरामध्ये जो आखाडा बांधला त्यामध्ये करण्यात आलं. अतिशय यात्रा कमिटीने योग्य पद्धतीने सुसूत्रपणे सर्व नियोजन केलं आणि तब्बल तब्बल साडेतीन ते चार तास या परिसरातील नव्हे तर नगर आणि बीड जिल्हा असेल आणि औरंगाबाद जिल्हा असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून कुस्ती शौकीन असतील, मल्ल असतील यांनी उपस्थिती लावली आणि एकदम जंगी असा एखाद्या कुस्ती स्पर्धेला मोठ्या महाराष्ट्र केसरीला लाजवेल अशा पद्धतीचं या ठिकाणी प्रदर्शन कुस्ती प्रेमींनी, कुस्ती मल्लांनी या ठिकाणी केलं. आणि जी चिचोंडी पाटीलची मानाची केसरी आहे कैलासवासी रामराव दादा पवार यांच्या स्मरणार्थ चिचोंडी पाटीलच्या ग्रामस्थांतर्फे जी चिचोंडी पाटील केसरी म्हणून जी गदा आहे आणि या त्याचा विजेता कृष्णा पवार हा ठरलेला आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या तीन कुस्त्या केल्या. त्यांनी क्वार्टर फायनल असेल, सेमी फायनल असेल आणि अंतिम सामना त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या मारला आणि त्यांनी सर्व कुस्ती शौकीनांचं डोळ्याचं पारणं फेडावं अशा प्रकारची कुस्ती केली. त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो आणि सर्व यात्रा कमिटीला या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून आमच्या चिचोंडी पाटील परिसराला असेल, या या नगर तालुक्याला असेल, एक चांगल्या प्रकारची यात्रा उत्सव कशी भरावी याचा आदर्श वस्तुपाठ या ठिकाणी आमच्या चिचोंडी पाटील यात्रा कमिटीने घालून दिला. त्यामुळे या यात्रा कमिटीचं खरोखर कौतुक करावं तितकं कमीच आहे. आणि या माध्यमातून आमच्या गावातील जे नागरिक असतील, जे नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेत, त्यांनी सुद्धा आता आज शनिवार रविवार योगायोगाने सुट्ट्यांचा वार आला, त्याच्यामुळे त्यांनी या ठिकाणी आले आणि पाहिलं हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीचा भरल्यामुळे यापुढील काळामध्ये आमचे जे परगावी बाहेरगावी जे सेटल झालेले लोक आहेत हे निश्चितच या गावी येणार आणि आपल्या लहान मुलांना आपल्या गावाच्या ज्या काय प्रथा परंपरा असतील, यात्रा कशी असते हे सर्व दाखवण्यासाठी निश्चित घेऊन येतील अशी मला अपेक्षा आहे. आणि त्याबद्दल ज्या देणगीदारांनी आम्हाला यात्रा कमिटीला सहकार्य केलं आणि हे यात्रा उत्सव चांगल्या पद्धतीने भरवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं त्या सर्व थोर देणगीदारांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि यात्रा कमिटीसाठी सहकार्य करणारे जे यात्रा कमिटीतील सर्व सन्मान्य सदस्य तर आहेतच, परंतु जे ज्ञात अज्ञात असे असंख्य हात या कामी लागले आहेत त्या सर्व असंख्य हनुमान भक्तांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि ही जी सर्व कमिटी आहे यांना सुद्धा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपला सुद्धा आभार व्यक्त करतो आणि या कुस्ती प्रेमींना आणि मल्लांना या पुढील काळासाठी शुभेच्छा देतो.
बजरंग बली की.
पैलवान कृष्णा पवार आपल्या सोबत आहेत. अ, कृष्णजी, आज अ, चिचोंडी पाटील केसरी तुम्ही झालेले आहेत, कसं वाटतंय?
आनंद वाटतो,
खूप आनंद वाटतोय. तीन कुस्त्या करून विजय झालेला आहे. फायनलची कुस्ती आणि लोणारी बरोबर आलती, पॉईंटवर विजय झाला.
पुढची वाटचाल काय असणार?
दरवर्षी येईल स्पर्धेला.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, पैलवान रामभाऊ पवार यांच्या स्पर्धार्थ चिचोंडी पाटील केसरी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि अ, मोठ्या उत्साहात या स्पर्धा अ, पार पडलेल्या आहेत. कृष्णा पवार हा या कुस्ती स्पर्धेचा चिचोंडी पाटील अ, केसरी या कुस्ती स्पर्धेचा विजेता झालेला आहे आणि अ, या संदर्भात आपण अ, संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. याबद्दल एकंदरीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.